स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात रस्त्यावर दहशत निर्माण करणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार आता सोशल मीडियावर दहशतीचं साम्राज्य उभं करतायत. पोलीस वाहनातून बाहेर पडणं, न्यायालयात जाणं, कारागृहातील ने आण अशा सर्व घटनांचे व्हिडिओ शूट करून रील्स तयार केल्या जात आहेत आणि किंग, कंपनी, सेना, भाई, साम्राज्य अशा टोपण नावांनी सोशल मीडियावर पोस्ट करून दहशतीचा नवा प्लॅटफॉर्म उभारला जातोय. शहरातील काही कुख्यात गुन्हेगार कारागृहात असले तरी त्यांचे सोशल मीडिया अकाउंट त्यांच्या समर्थकांकडून सक्रिय ठेवले जात आहेत. रोज पोलीस वाहनातील फोटो, कारागृहातील दृश्य किंवा भाई लवकर परत येईल अशा मजकुरासह पोस्ट शेअर केल्या जात आहेत. या पोस्ट्समुळं शहरातील तरुणांमध्ये गुन्हेगारीची क्रेज वाढत आहे. अनेक तरुण हे व्हिडिओ पाहून गुन्हेगारांच्या प्रभावाखाली येत आहेत आणि त्यांच्यासारखेच सेट होण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. गुन्हेगारांच्या सोशल मीडियावरील या नव्या दहश रिपीट गुन्हेगारांच्या सोशल मीडियावरील या नव्या दहशत शैलीनं शहरातील तरुण वर्ग प्रभावित होतोय. फॉलोअर्स आणि लाईक्सच्या स्पर्धेत या रील्स शहरात व्हायरल होत आहेत. कारागृहातील गुन्हेगारांच्या नावानं समर्थकांकडून खंडणी मागण्याचे, धमकीचे प्रकार नवे राहिले नाहीत. मात्र आता गुन्हेगारांच्या भाईगिरीवर डिजिटल प्रभावाचंही सावट दिसतंय. रील्स आणि पोस्टच्या माध्यमातून आपलं अस्तित्व दाखवणाऱ्या नव्या पिढीनं गुन्हेगारीला डिजिटल चेहरा दिलाय. गुन्हेगारांच्या सोशल मीडिया पोस्टना मिळणारा प्रतिसाद हेच त्यांचं प्रोत्साहन बनलंय. लाईक्स, कमेंट्स आणि फॉलोअर्सच्या माध्यमातून दहशत आणि लोकप्रियतेचा संगम साधण्याचा हा नवा प्रयोग शहरात वेगानं वाढतोय. कायद्याचा धाक कमी आणि रील फेम वाढत असताना पोलीस यंत्रणेकडून या नव्या गुन्हेगारी संस्कृतीला थोपवण्यासाठी तंत्रज्ञानयुक्त तपास, सायबर पथकाची समन्वित मोहीम आणि सोशल मीडियावर गुन्हेगारीचं प्रचार माध्यम म्हणून होत असलेला वापर हे रोखण्यासाठी कडक उपाययोजना आवश्यक आहेत. एकीकडं पोलीस यंत्रणा रस्त्यांवरील गुन्हेगारी थोपवण्यात व्यस्त आहे, पण दुसरीकडं मोबाईल स्क्रीनवर नवी गुन्हेगारी संस्कृती जन्म घेतीये. या डिजिटल दहशतीच्या माध्यमातून गुन्हेगार आपली उपस्थिती टिकवून ठेवतायत. त्यामुळं इचलकरंजी शहरातील गुन्हेगारीचा चेहरा आता फक्त गल्लीबोळापुरता मर्यादित राहिला नसून सोशल मीडियाच्या प्रकाश झोतातही झळकू लागलाय.
शहरातील गुन्हेगार राज्यभरातील कुख्यात गुंडांच्या नेटवर्कशी जोडले आहेत. गुन्हेगारांच्या पोस्ट्स, रील्स आणि अकाउंट्सवर त्यांच्या नंबरकरी या टॅगिंगमुळं गुन्हेगारी संबंधाचं नवं जाळं उभं राहिलंय. कारागृहात सोबत असण्याचा फायदा घेत हे गुन्हेगार बाहेर आल्यानंतर सोशल मीडियावर एकमेकांचे प्रचारक बनले आहेत. भाई, कंपनी, सेना अशा नावांनी तयार झालेली ही डिजिटल दोस्ती पुढं वास्तवात गुन्हेगारी भागीदारीत परिवर्तित होत आहे. त्यामुळं सोशल मीडिया आता नव्या गुन्हेगारी करिअरचा लॉन्चिंग पॅड ठरू लागलाय.